हॅलो, हाय, नमस्कार. कशा सर्वजण माहीत असणार. तर आता टाईम झालेला आहे अकरा होत आलेले सकाळचे आणि तरी पण वाटत नाही, कारण की पावसासारखं वातावरण झालं आहे. काल तर पाऊस पण झालेला पुण्यामध्ये. तर मी आरोला वगैरे सोडून आलेली शाळेत. आता त्यानंतर ना कामं वगैरे पडलेले. आज थोडा उशीर झाला, कारण की रात्री पोरं सारखे उठत असतात, त्यामुळे काही झोपच होत नाही, त्यामुळे उशीर झाला आज थोडा. मग त्याला डब्बा वगैरे करून दिला आरवला. आता अकरा वाजले, त्याला बारा वाजता घ्यायला पण जायचं आहे आणि आता शाळा थोडी लांब आहे, त्यामुळे चला आता पटकन कामं आवरून घेते आणि ह्यांचा पण डबा मी करून घेतला. आणि आता चला कामं आवरायचे, बिछाना वगैरे घडी घालायचे. मी काहीच नाही झालं माझं, कारण की हे सर्व उशिरा उठले त्यामुळे. तर मस्त अशी भेंडीची भाजी केली, चपात्या केल्या आणि किचनवर खूप पसारा झाला होता, आत्ताच आवरून घेतला सर्व. तर चला आता सर्व पसारा वगैरे आवरते मी. तर तुम्ही ब्लॉगवर कंटिन्यू करून राहा. हे बघू शकता किती पसारा करून ठेवलेला आहे. तर चला, तर मी एक तासामध्ये कसं माझ्या घराचं साफसफाई वगैरे करते सर्व गोष्टी, तर तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर ब्लॉगवर प्लीज कंटिन्यू बनून राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर घरात अंधार असलं तर बघा काहीच करू वाटत नाही आणि त्यात आभाळ पण भरलं होतं आणि ऊन बिलकुल नव्हतं, खूप थंड वातावरण वगैरे झालेलं होतं. तर मी सर्वात पहिला मस्त असे पडदे खोलून घेत आहे सर्व. आणि हे आहे बेडरूम. तर बेडरूममधले व मस्त असे पडदे वगैरे खोलून मग आपल्याला पण कामं करायला पुढचे छान वाटतं बघा, उजेड असेल तर घरात, आणि अंधार असला तर नको वाटतं बघा. तर मी सर्वात पहिला बेडशीट वगैरे झटकून घेते. आणि रोज मला रोजचं माझं रुटीन असं नसतं, तर रोज म्हणजे आपलं वेगवेगळं रुटीन होत असतं. तर कधी लवकर होतं तर कधी उशिरा होतं. तर मला आज उशीर झालेला, कारण की आरोला पण शाळेत घेऊन जायला लागतं, घेऊन यायला लागतं, त्यामुळे त्यात खूप गडबड होती. परत त्याचा टिफिन आणि सकाळी मेन म्हणजे लवकर उठायला झालं नाही मला, त्यामुळे आज खूप उशीर झालेला होता. तर मी आता पटकन असं बेडशीट वगैरे माझं झटकून वगैरे घेणार आहे. आणि कसं दिवसभराची घाण आणि धूर माती खूपच उडत असते, दुसऱ्या मजल्यावर घर असल्यावर सुद्धा धूर माती उडत असते बघा घरात. आणि त्यानंतर ना आपलं बिछाना वगैरे व्यवस्थित मी ठेवून घेतला आणि झटकून वगैरे घर पण मी ना सर्वात पहिला सकाळी उठलं पहिला घर वगैरे पण झाडू वगैरे मारून घेत असती. आणि फक्त हे आपलं बेडशीट आणि म्हणजे पांघरून वगैरे राहत असतं, कारण की झोपलेले असतात आणि सकाळी उठू वाटत नाही बघा लवकर. आणि वातावरण असं झालेलं असतं ना की आपल्याला खरंच उठू वाटत नाही. आणि उन्हाळ्यात बघा आपल्या आपण उठून जात असतो आपण. आणि इथं बघा मी व्यवस्थित असं बेडशीट वगैरे पण लावून दिलेली आहे आता. तर हे लावून दिलं आणि नंतर ना पोरं आलं परत घाण करता, पण आपली काम आहे की साफसफाई करणं. तर तर बेडरूम आवरून झालं, त्यानंतर आता मी आले आहे हॉलमध्ये. तर हॉलमध्ये कसं एकदा केलं सेट तर एवढं टेन्शन नसतं, पण मग पोरं आले ना खूपच गोंधळ असतो त्यांचा, इतका धिंगाणा असतो ना काय सांगायला नको. तर माझं काम आहे आता पटकन असे आता बेडशीट वगैरे मी सेट करून घेते आहे. आणि बाकी पसारा पण खूपच झालेला आणि सकाळी ना खूपच गडबड असते बघा, तर सुचत नाही ह्या सर्व गोष्टी करायला. मग मी त्यानंतर ना पहिला काय करते, आरवला सोडून देत असते, त्यानंतर आपले जे काम आहे ते आरामशीर करते. आणि त्याची शाळा कशी नऊ ते बाराच असते, फक्त तीन तास असते, कारण की तो आता छोटा आहे अजून खूप, त्यामुळे ज्युनियर के जीला आहे तो. तर त्याला सोडून आल्यानंतर ना माझे हे कामं रुटीन चालू असतं बघा. सकाळी एक म्हणजे एक तासामध्ये मी करत असते आणि काम करायला घेतलं ना मी पटकन असे करून घेत असते. आणि आज कपडेसुद्धा खूपच जास्त होते बघा. तर मी काय विचार केला, पहिला आता बेडशीट वगैरे सेट केलं मी आणि त्यानंतर ना लगेच मी निरम्यात कपडे टाकून देत आहे, जेणेकरून कपडे चांगले भिजतील आणि त्यानंतर ना धुवायला जमतील. मग मी कपडे वगैरे निरम्यात व्यवस्थित असे सीधे करून टाकते आहे आणि कपडे वगैरे टाकून झाल्यानंतर ना मग मी लगेच झाडू वगैरे मारून घेणार आहे. तर चला तुम्ही ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा. तर मी झाडू वगैरे मारायला घेतलं तोपर्यंत मयंकची खूपच गडबड असते आणि मयंकला कसं आहे ना, मोबाईल दिला तर गप बसतो, नाही तर मग इतकी मस्ती असते ना त्याची, काय सांगायला नको. आणि तोच सारखं ट्रायपोट हलव, हे कर. आणि बघा आता मी झाडू मारते का नाही, तो बिस्किटनी बेडशीटवर घाण करतो आणि मला सारखं काम करायला लागतं. मयंक म्हणजे ना काय सांगायला नको, इतका आगाऊपणा करायला लागतो ना खूपच. आणि मयंक असतो, मयंकला काही झोप त्याची सकाळीच झालेली असते आणि तो नंतर आता काही झोपत नाही. आता मोठा होतोय ना तसं तसं त्याची झोप पण कमी झालेली आहे आता. तर त्याला सांभाळत मला सर्व गोष्टी करायला लागतात आणि त्याबरोबर आपले भांडे वगैरे, किचन वगैरे पण मला क्लिनिंग करायची होती. आणि त्याबरोबर मला आरवला पण बारा वाजता घ्यायला जायचं होतं. तर आता काय साडे अकराच्या आसपास झालेले टाईम आणि मी आता आवरून घेत आहे पटकन, असं झाडू वगैरे मारून घेते. आणि झाडू एकदम आपण एकदा स्वच्छ असं मारलं ना तर लवकर घाण होत नसतं बघा. तर चला आता मी झाडू मारून घेते.
तर माझं झाडू वगैरे मारून झाल्यानंतर ना बघू शकता सकाळी किचनची काय हालत होत असतं आणि सकाळी इतकी गडबड असते ना तर काय सुद्धा सुचत नाही. तरी मी आज फक्त आपलं हे केलं होतं, पोहे वगैरे केले होते आणि त्यानंतर तरी पण बघा किती पसारा होऊन जात असतो. तर मी सर्वात पहिला आता सर्व जिथलं तिथं सर्व नीटनेटके ठेवून घेत आहे, डबे डुबे आणि आपलं वरून म्हणजे थोडं साफ क्लिनिंग वगैरे पण करून घेत आहे, जेणेकरून कसं आपण तसंच ठेवलं ना ते धूर माती खूप त्यात वर बसती आणि मग त्यामुळे डबल आपल्याला कामं होत असतात. त्यामुळे लगेच त्याच वेळेस केलं ना तर बरं असतं बघा. आणि लगेच मग मी भांडे सर्व जमा करून घेतले, किचनवरचा सर्व पसारा काढला आणि लगेच किचन वगैरे पण क्लीन करायला घेते. तर गॅस वगैरे स्वच्छ असं क्लीन करते. तर गॅस हा मी एक दिवस आड वगैरे होत असती, जेणेकरून कसं दररोज दररोज ते चांगलं नसतं आणि रेग्युलेटरमध्ये वगैरे पण पाणी जातं, त्यामुळे मग मी एक दिव एक दोन दिवस आड करत असती. पण मग समजा बाय चान्स लईच घाण झालं तर मग मी धुवून घेत असते असे. आणि आपण डाळ भात वगैरे करतो ना तर त्याचं पाणी पडतंच असं झालं आहे भातावर, गॅसवर सॉरी, तर त्यामुळे मग ते मला धुवायलाच लागतं असे. आणि ते घाण असलं ना आणि आपण पुसून पण घेतलो का नाही त्याचे डाग राहताच, त्यामुळे घासून घेतलं एक हात मारला तर काय आपल्याला हे होत नाही. तर मी स्वच्छ असं की गॅस करून घेतलेला आहे आणि त्यानंतर ना लगेच आता मी भांडे वगैरे घासून घेते. तर भांड्याचं मी सर्वात पहिला आपलं खरकटं वगैरे काढून घेत असते आणि त्यानंतर ना आपले भांडे घासायला आपल्याला इझिली पण होता आणि सोपं जातं, पटकन असे घासता येतं. आणि खरकटं असलं आणि त्यानंतर परत ते टाका आणि आपल्या साबणाच्या हाताने घासा, ते चांगलं नाही असतं. त्यामुळे मग मी असं करून घेत असते. पहिला काढून घ्यायचं आपलं सर्व घाण भांड्यांमधली आणि त्यानंतर ना आपलं क्लीन करायचं. तर सर्वांची पद्धत वेगवेगळी असते, तर मी अशा पद्धतीनेच करत असते भांडे घासते. तर चला ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा. तर भांडे वगैरे घासून झाल्यानंतर लगेच मी जाळीत भांडे टाकून देते. कसं भांडे आपण लगेच मांडू शकत नाही आणि किचनवर डायरेक्ट ठेवलो की नाही तर किचन वल्लच राहत असतं आणि ह्याच्यात कसे पाणी अर्धं खाली निघून जात असतं, त्यामुळे इतकं काय वाटत नाही. आणि जेव्हा भांड्यातलं पाणी सर्व निघून गेल्यावर मग मी भांडे मांडत असते एक दोन तासांनी, एक दोन तासांनी किंवा संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळेस आपल्याला काय काम असेल त्यावेळेस करून घेत असते मी किचनवर. आणि त्यानंतर ना बेसिंग वगैरे पण स्वच्छ असं क्लीन केलं आणि त्यानंतर ना परत एक कपडा मारून घेत आहे स्वच्छ असं. तर माझं किचन वगैरे पण एकदम छान असं क्लीन झालं आहे. आणि त्यानंतर मी जाणार आहे आता आरवला ते आणायला. तर माझे कामं एक घंट्यात पूर्ण झालेले आहेत आणि मयंकला आम्ही जिथं पहिला राहायचो तिथे घेऊन गेली होती, कारण की ते लोक खूप मिस करतात मयंकला.
कुठे आला रे तू? मयू, ए मयू, कुठे आला तू?
आणि खूप मस्त आहे मयंक, मयंकला पण खूप तिथं आवडतं बघा.
कुठे म्यावला बघतो का तू?
तर तो बघत होता मांजर वगैरे आणि परत पोपट वगैरे पण होते तिथं, ते बघत बसला होता.
तू कुणाकडे आला सांग मला.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला पण विसरू नका.
ता ता मिठू कुठे आहे रे मयंक?
तर हां, हे बघ इथं मिठू.
मिठू कुठे?
मयू काय रे सोन्या, मिठू बघ, मिरची बघ, मिरची ठेवलेली आहे मिठूसाठी. आवाज दे बरं, आवाज दे ना,
बघ येईल आता.
हम्म, आवाज दे मिठूला.
तशी बसती बया.
तुला चावला होता ना मिठू? कुठे चावला होता? कुठं बोटाला ना? हा, त्याला ते बोट पण आठवतंय अजून, इथं चावलं होतं म्हणतो.
कुठे चावलं रे तुला?
हो, त्याला वरडतोय.
तिला आवाज जाईल आता बरोबर. ये म्हण, ये. ये म्हण.